मोकाट जनावरांना गुंगीचे इंजेक्शन देऊन कारच्या डिक्कीत भरून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या टोळीचा विरारमध्ये भांडाफोड झाला आहे. एक गाय आणि दोन वासरं यांना कारमध्ये कोंबून त्यांचे पाय बांधून बोईसरहून पडघा भिवंडीकडे घेऊन जाताना विरार पोलीस आणि जागरूक नागरिकांनी पाठलाग करून त्यांना पकडला. आरोपींना पकडताच नागरिकांनी त्यांना बेदम चोप दिला आहे. आज पहाटे 5:30 वाजताची ही घटना आहे. यामध्ये एक गाय आणि दोन वासरांची सुटका केली, तर दोन आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून विरारच्या मांडवी पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
हाँ, करेगा धंधा? धंधा करेगा? हाँ हाँ, कभी नहीं. ये गुजरातवरून चोरायला लागले.
त्याची गर्दन तर वरती करा.